आणि जास्त वेळ आता घेत नाही, कारण मला आज संध्याकाळी कार्यक्रम पुण्यामध्ये आहे अण्णाभाऊ साठे जयंतीचा, तर तिकडे निघायचं असल्यामुळे मी एखाद दुसरं गाणं गाईन. काळी पाच द्या. योगाला कित्येक कित्येक दिवसान झाला आनंद, येडाबाईच्या नवसान. किती केला थाटमाट बाई लई हौसान, कार्यक्रम केला सकाळी, जरी राती धोका दिला पावसा.
कार्यक्रम केला सकाळी, जरी रात्री धोका दिला पावसा.
यालाच म्हणतात Sajan Bendre.
आव मी व्ही I P म्हणून घेतोय, ज्या रामभाऊनी माझी स्तुती केली सगळं सांगितलं. आव मी व्ही I P म्हणून घेतोय, पैसे असल तिथंच येतोय, पण इथं फुकट आलोय, घरचा कार्यक्रम आहे म्हणून. आहो मी व्ही I P म्हणून घेतोय, पैसे असल तिथंच येतोय. रोज बाई एसी मध्ये मी राहतोय, रोज बाई एसी मध्ये मी राहतोय, पण प्रमोद तुमच्यासाठी फक्त उन्हामध्ये मी गातोय, प्रमोद तुमच्यासाठी फक्त उन्हामध्ये मी गातोय,
प्रमोद तुमच्यासाठी फक्त उन्हामध्ये मी गातोय, प्रमोद तुमच्यासाठी फक्त उन्हामध्ये मी गातोय,
ए प्रमोद तुमच्यासाठी फक्त उन्हामध्ये मी गातोय, प्रमोद तुमच्यासाठी फक्त उन्हामध्ये मी गातोय,
प्रमोद तुमच्यासाठी फक्त उन्हामध्ये मी गातोय, प्रमोद तुमच्यासाठी फक्त उन्हामध्ये मी गातोय.
का आमच्या अजय अजय कडून सुद्धा होय.
या ठिकाणी आमच्या अजयकडून बक्षीस आलं आणि आमच्या आदरणीय प्रमोद झोंबाडे यांच्याकडूनही बक्षीस आलं, कारण त्यांना पटलंय फक्त तुमच्यासाठी प्रमोद आज मी उन्हामध्ये गातोय. प्रमोद तुमच्यासाठी फक्त उन्हामध्ये मी गातोय.
प्रमोद तुमच्यासाठी फक्त उन्हामध्ये मी गातोय. प्रमोद तुमच्यासाठी फक्त उन्हामध्ये मी गातोय. वा वा वा, क्या बात है.
जरी बी पावसानं धोका दिला, जरी बी पावसानं धोका दिला, उन्हामध्ये होईना का कार्यक्रम केला.
उन्हामध्ये होईना का कार्यक्रम केला.